गौरीच्या हातून चुकून नकळत घडणार का मोठी चूक? गौरी घेणार का पेपर्सवर मॅडमची साईन? Tu bhetshi navyane शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे. कहाणी नवीन वळण घेताना दिसत आहे आणि अशातच आपण बघितलं की गौरी आणि अभिमन्यू सर दोघंही एकमेकांच्या घरी पोहोचलेले आहेत. इकडे अभिमन्यू सरांच्या घरी जाण्याची गौरीला मिळते ऑर्डर आणि ती त्यानुसार त्यांच्या घरी जेवण बनवण्यासाठी जाते. तर दुसरीकडे बहिणीने रिक्वेस्ट केलेली असते म्हणून अभिमन्यू सर गणपती बुक करण्यासाठी गौरीच्या घरी जातात. दोघांनाही माहित नाही आहे की दोघंही एकमेकांच्या घरी पोहोचलेले आहेत. तर इथे बघायला मिळतंय की शिखरने नवीन डाव रचलेला आहे आणि तो गौरीची मदत घेण्याचा प्रयत्न करतो. मॅडम गौरीला बघून खूप खुश झालेले असतात आणि त्यामुळे त्याला कळतं की ह्या सिच्युएशनचा फायदा कसा घ्यायचा. शिखर गौरीजवळ येतो आणि तिला सांगतो की मॅडमच्या त्याला साईन हव्या आहेत बँक पेपर्सवर आणि हे काम आजच झालं पाहिजे, नाहीतर अभिमन्यू भडकेल. हे ऐकल्यावर गौरी हा म्हणते त्यांना आणि मॅडमच्या साईन घेण्यासाठी निघते. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की नकळत गौरीच्या हातून घडणार का मोठी चूक? शिखरचा डाव होणार का सफल? गौरी घेणार का बँक पेपर्सवर मॅडमच्या साईन? हे तर आपल्याला वेळ आल्यावर नक्की कळेल. टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.